मंडळी, संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आलेला chhava हा चित्रपट सध्या जगभरात धुमाकूळ घालत असतानाच नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या चित्रपटाचं कौतुक केलंय. दरम्यान चित्रपट बघून झाल्यानंतर संभाजी महाराजांची स्वराज्यनिष्ठा आणि त्यांच्या अतुलनीय व्यक्तिमत्वाचं सगळेच कौतुक करत असताना चित्रपटाच्या शेवटी दाखवल्याप्रमाणे खऱ्या आयुष्यातही छत्रपती संभाजी महाराजांची 1689 मध्ये औरंगजेबानं अतिशय निर्घृण हत्या केली होती. हा दुर्दैवी इतिहास आपण सर्व जाणतोच, पण हा चित्रपट बघितल्यानंतर अनेक प्रेक्षकांच्या मनात सध्या हा प्रश्न येतोय की संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर स्वराज्याचं नेमकं झालं काय? तर मंडळी, याचं साधं उत्तर हे आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर संभाजी महाराजांचे कनिष्ठ बंधू आणि छत्रपती shivaji महाराजांचे दुसरे पुत्र rajaram maharaj हे स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले आणि त्यांनी आपल्या युद्ध कौशल्यामुळे औरंगजेबाला अनेक वर्ष धीरानं तोंड दिलं. इतकंच नाही तर यावेळी त्यांनी इंग्रज, निजाम यांच्यासोबतही नेटानं संघर्ष केला. मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर घायाळ आणि दुःखी झालेल्या मराठा सैन्याला राजाराम महाराजांनी एकत्र करून आपल्या नेतृत्वाखाली औरंगजेबाच्या प्रचंड सैन्यासोबत अनेक वर्ष यशस्वीपणे झुंज दिली. म्हणूनच युगपुरुष छत्रपती shivaji maharaj, स्वराज्य रक्षक sambhaji maharaj यांच्यानंतर राजाराम महाराजांनीही आपल्या युद्ध कौशल्यामुळे आणि धाडसामुळे स्वराज्याची पताका अनेक वर्ष कशी फडकवत ठेवली हेच आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मराठा साम्राज्याच्या इतिहासात छत्रपती राजाराम महाराजांचं स्थान अतिशय महत्वाचं आहे. हे छत्रपती shivaji महाराजांचे सुपुत्र आणि मराठा साम्राज्याचे तिसरे छत्रपती होते. shivaji maharaj आणि संभाजी महाराजांनंतर त्यांच्या जीवनात त्यांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागला, पण त्यांनी मराठा स्वराज्य टिकवण्यासाठी अनेक वर्ष अपार धैर्य आणि कौशल्यानं संघर्ष केला. त्यांनी स्वराज्यासाठी केलेल्या अतुलनीय कामाचं मोजमाप करणं तसं अशक्यच, पण तरीही त्यांच्या जीवनाचा आढावा घ्यायचा म्हटलं तर स्वराज्याचे धनी छत्रपती shivaji महाराजांच्या पोटी त्यांचा 24 फेब्रुवारी 1670 रोजी रायगड किल्ल्यावर जन्म झाला. shivaji maharaj आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांचे ते सुपुत्र होते. लहानपणापासूनच rajaram maharaj बुद्धिमान आणि धाडसी होते. लहान वयातच त्यांनी युद्धकला, रणनीती आणि नेतृत्व गुण आत्मसात केले होते असं सांगण्यात येतं. शिवाय त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्यांचे वडील shivaji maharaj यांचाही मोठा प्रभाव होता. दुसरीकडे त्यांचे ज्येष्ठ बंधू sambhaji maharaj हे तुलनेनं त्यांच्यापेक्षा वयानेही ज्येष्ठ होते. शिवाय युद्धकला, हुशारी आणि इतर सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्यापेक्षा सरस होते. शिवाय काही इतिहासकार असं सांगतात की याच सगळ्या गोष्टींमुळे राजाराम महाराजांच्या मातोश्री सोयराबाई यांना आपल्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटू लागली आणि त्यांनी आपल्या मुलालाही संभाजी महाराजांसारखा योग्य तो मान सन्मान मिळावा यासाठी shivaji maharaj हयात असताना आणि ते स्वर्गवासी झाल्यानंतरही मोठा संघर्ष केल्याचं दिसून आलं. दरम्यान 1980 मध्ये shivaji महाराजांचं निधन झाल्यानंतर संभाजी महाराजांच्या क्रोधित आणि चुकीचं सहन न करण्याच्या स्वभावामुळे आधीच दुखावली गेलेली स्वराज्याची कारभारी मंडळी यांनी सोयराबाईंना हाताशी धरून राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं. पण यानंतर स्वराज्याचे सरसेनापती हंबीर मामा यांनी संभाजी महाराजांची साथ दिल्यामुळे आणि रयतेनेही उठाव केल्यामुळे 1681 मध्ये संभाजी महाराजच स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. छत्रपती झाल्यानंतर संभाजी महाराजांनी आपले कनिष्ठ बंधू राजाराम महाराजांना राजकीय खेळांपासून दूर ठेवलं. शिवाय त्या दोघांमध्ये कोणताही वाद नव्हता असं इतिहासकार सांगतात. दरम्यान संभाजी महाराजांनी तब्बल 8 ते 9 वर्ष औरंगजेबाला आपल्या सामर्थ्यामुळे सळो की पळो करून सोडलं होतं. पण 1689 मध्ये sambhaji maharaj Sangameshwar येथे असताना स्वराज्यातील काही फितुरांमुळे औरंगजेबाने मुकर्रब खान या आपल्या सरदाराकरवी संभाजी महाराजांना पकडलं. त्यानंतर औरंगजेबाने तुळापूर येथे संभाजी महाराजांवरती तब्बल 40 दिवस अतिशय क्रूर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या केली. स्वराज्याच्या छत्रपतींचीच हत्या झाल्यानंतर स्वराज्याला योग्य दिशा देण्यासाठी स्वराज्याला राजा असणं गरजेचं होतं. यावेळी संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांनी आपल्या मुलाला गादीवर न बसवता राजाराम महाराजांना गादीवर बसवलं आणि rajaram maharaj स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले. दरम्यान संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी मराठ्यांच्या राजधानीवर म्हणजेच रायगडावर हल्ला चढवला. यावेळी महाराणी येसुबाई, संभाजी महाराजांचे सुपुत्र शाहू आणि इतर कुटुंबीय रायगडावर होते. औरंगजेबाच्या फौजांनी रायगडाला वेढा घातला. यावेळी जर स्वराज्याचे chhatrapati rajaram maharaj मुघलांच्या हाती लागले असते तर स्वराज्य नष्ट झालं असतं. त्यामुळे मराठ्यांनी त्यांना इतर कोणत्या तरी सुरक्षित किल्ल्यावर पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी नेताजी पालकर, प्रल्हाद निराजी, पंत सचिव रामचंद्र पंत अमात्य आणि इतर सरदारांच्या मदतीने rajaram maharaj गुप्त मार्गाने रायगड सोडून तोरणा, प्रतापगड, पन्हाळा आणि कोल्हापूर मार्गे कर्नाटकातील जिंजी किल्ल्यावर गेले. जिंजी हा दक्षिणेतील एक मजबूत किल्ला होता आणि त्यामुळे त्यावेळी ते मराठ्यांसाठी सुरक्षित ठिकाण बनलं. 1690 मध्ये जिंजी किल्ल्यावर पोहोचल्यावर राजाराम महाराजांनी जिंजीला स्वराज्याची राजधानी बनवून मराठ्यांच्या लढ्याचं नेतृत्व चालूच ठेवलं. त्यानंतर औरंगजेबाने मोठ्या सैन्यासह जिंजीवर हल्ला केला. त्यावेळी मराठ्यांच्या शूर लढाईमुळे मुघलांना जिंजी किल्ला ताब्यात घेण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. तब्बल 6 वर्ष हा संघर्ष सुरू होता. अखेर 1698 मध्ये मुघलांनी जिंजी किल्ला ताब्यात घेतला, पण rajaram maharaj त्याआधीच सुरक्षितपणे महाराष्ट्रात परतले होते. जिंजीहून महाराष्ट्रात परत आल्यावर राजाराम महाराजांनी सातारा हे स्वराज्याचं नवीन राजधानी केंद्र बनवलं. यानंतर त्यांनी अनेक नव्या मोहिमा आखल्या आणि स्वराज्य वाढवण्याचा प्रयत्न केला. यावेळी राजाराम महाराजांनी मराठा सैन्याला वेगवेगळ्या भागात पाठवलं आणि गनिमी कावा हे युद्धाचं तंत्र पुन्हा वापरण्यास सुरुवात केली. या युद्धतंत्रामध्ये अचानक शत्रूवर हल्ला करून अगदी हुशारीनं त्यांच्यावर विजय मिळवणं किंवा विजय जरी नाही मिळाला तरी त्यांचं मनोबल खच्चीकरण करून त्यांना त्रस्त करून सोडणं याचा समावेश होता. त्यामुळे मुघल आणि इतर शत्रूही मेटाकुटीला आले होते. याच राजाराम महाराजांना अनेक पराक्रमी सरदारांची साथ होती. रामचंद्र पंत अमात्य, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांसारख्या सरदारांनी मुघलांविरुद्ध अतुलनीय पराक्रम गाजवला. संताजी धनाजी तर इतके पराक्रमी होते की मुघलांचे घोडे पाणी पित असतानाही त्यांना पाण्यात संताजी धनाजी दिसायचे असं काही जण म्हणतात.
दरम्यान या सगळ्या महापराक्रमी सरदारांच्या साथीनं राजाराम महाराजांनी स्वराज्यातील अनेक गड परत जिंकून घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वर्गवासानंतर आणि महापराक्रमी संभाजी महाराजांच्या हत्येनंतर स्वराज्य आता संपलं, हे स्वराज्य आपण आता आरामशीर ताब्यात घेऊ शकतो अशी स्वप्न पाहणाऱ्या औरंगजेबाला राजाराम महाराजांनीही रडकुंडीला आणलं. दरम्यान सततच्या लढाया आणि प्रवासामुळे rajaram maharaj शारीरिकदृष्ट्या खूप थकले होते. अशातच त्यांची तब्येत हळूहळू खालावत गेली आणि 2 मार्च 1700 रोजी वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी सिंहगड किल्ल्यावर त्यांचं दुर्दैवी निधन झालं. तुम्ही आजही सिंहगडावर गेलात तर तिथे तुम्हाला राजाराम महाराजांची समाधी दिसून येते. पुण्यापुऱ्या 30 वर्षांच्या आयुष्यात शिवाय अतिशय खडतर काळातही राजाराम महाराजांनी स्वराज्याचं संवर्धन केलं आणि स्वराज्य वाढवण्याचा प्रयत्नही केला. दरम्यान त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी ताराबाई यांनी मराठा साम्राज्याची जबाबदारी उचलली. त्यांनी आपले अल्पवयीन पुत्र शिवाजी यांच्या नावाने राज्यकारभार हाती घेतला आणि त्यानंतर औरंगजेबाविरुद्ध संघर्ष सुरूच ठेवला. मंडळी, स्वराज्य संस्थापक chhatrapati shivaji maharaj यांनी स्वराज्य स्थापन केलं. त्यानंतर महापराक्रमी sambhaji maharaj यांनी त्या स्वराज्याची पताका सर्वदूर पोहोचवली. तर संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्येनंतर rajaram महाराजांनी अतिशय खडतर काळातही आपल्या अंगभूत सामर्थ्याचा वापर करून आणि स्वराज्यातील शिलेदारांना हाताशी घेऊन औरंगजेबासारख्या महाकाय शत्रूचाही निकरानं सामना केला. शिवाय याच वेळी इंग्रज, निजाम यांच्याशीही त्यांनी संघर्ष केला आणि स्वराज्य संवर्धित केलं, तसंच वाढवलंही. त्यामुळे या सगळ्यांच्याच प्रेरणेनेच त्यानंतर महाराणी ताराबाई यांनीही औरंगजेबासारख्या बलाढ्य सम्राटाविरुद्ध अनेक वर्ष संघर्ष करून त्याला स्वराज्य गिळंकृत करण्याची संधी दिली नाही आणि औरंगजेबाने कोणतंही यश न मिळवता या मातीतच स्वतःला संपवून घेतलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मंडळी, स्वराज्याचे तिसरे chhatrapati rajaram maharaj यांनी स्वराज्यासाठी केलेल्या या अतुलनीय कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर आपल्या vishaych bhari FB या आपल्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.